चार महिन्यांच्या पावसाळी विश्रांतीनंतर पर्यटकांची लाडकी माथेरान मिनी ट्रेन आजपासून पुन्हा धावू लागली आहे. पावसाळा संपून ट्रॅकची आवश्यक दुरुस्ती पूर्ण झाल्यानंतर रेल्वे प्रशासनानं सकाळी विधिवत पूजन करून ट्रेनच्या पुनःप्रारंभाचा जल्लोष साजरा केला. या प्रसंगी पारंपरिक पद्धतीनं नारळ फोडून पूजन करण्यात आलं. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषात संपूर्ण परिसर दुमदुमला. भंडारा उधळून रेल्वे कर्मचारी, स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी मोठ्या उत्साहात ट्रेनच्या पुनर्प्रारंभाचं स्वागत केलं. माथेरान ही मुंबई आणि पुण्याजवळील प्रसिद्ध हिल स्टेशन असून तिची ही मिनी ट्रेन, ज्याला टॉय ट्रेन म्हणूनही ओळखलं जातं, पर्यटकांसाठी एक प्रमुख आकर्षण आहे. चार महिन्यांच्या विश्रांतीनंतर पुन्हा सुरू झाल्यामुळं पर्यटकांना नैसर्गिक सौंदर्याचा रेल्वे प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या माहितीनुसार ट्रॅक आणि सुरक्षित तपासणी पूर्ण झाल्यानंतर ट्रेन आता नियमितपणे धावणार आहे. या निर्णयानं स्थानिक व्यावसायिक आणि हॉटेल चालकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. ऋषभ लोकरे, कर्जत.